आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
चार दिवसात पाण्याची गळती काढा, अन्यथा दूषित पाणी सरपंच आणि ग्रामसेवकाला पाजू, स्वाभिमानीच्या अजित ढवळे यांचा सणसणीत इशारा. येत्या चार दिवसात पिण्याच्या पाण्याची गळती काढा, अन्यथा येणारे दूषित पाणी सरपंच आणि ग्रामसेवकांना पाजू, असा सणसणीत इशारा कनवाड येथील स्वाभिमानीचे कार्यकर्ते अजित ढवळे यांनी दिलाय. कनवाड येथील बनवाडी वस्तीकडे जाणाऱ्या पिण्याच्या पाईपलाईनला गेली दीड महिने गळती लागली आहे. या गळतीमुळे बनवाडी येथील नागरिकांना दूषित पाण्याचा पुरवठा होतोय. याबाबत ग्रामसेवक व सरपंच यांना वेळोवेळी सूचना देऊनही जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला असून नागरिकांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागत आहे. त्यामुळे नागरिकातून विशेषतः महिला वर्गातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. नागरिकांच्या आरोग्याकडे अक्षम्य दुर्लक्ष करणाऱ्या सरपंच आणि ग्रामसेवकाविरोधात तीव्र असंतोष पसरला असून येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते अजित ढवळे यांनी या प्रश्नी पुढाकार घेत ग्रामपंचायत प्रशासन आणि सरपंचांना चार दिवसात पाणी गळती थांबवण्याची मागणी केली आहे. आता सूचना करत बसणार नाही, जर चार दिवसात पाण्याची गळती निघाली नाही तर हेच दूषित पाणी सरपंच आणि ग्रामसेवकाला पाजू, असा सज्जड इशारा ढवळे यांनी दिलाय. यावेळी अशोक उर्फ भीमराव हिंगमिरे, नाशिर इनामदार आदींनी कनवाड ग्रामसेवक आणि सरपंच यांच्यावर सडकून टीका केली. महानकार्य न्यूजसाठी कनवाडहून संदीप इंगळे.
दोन वर्ष होऊन गेलं. काढा म्हटलं तर काढतच नाही. येऊन बस सरपंच बी येऊन बघून गेला की, खरं ते पंचायत केला नाही.
दूषित पाणी जाते म्हणा इकडं.
हां, लिकेजचं पाणी सगळं तिकडं जात आहे की आपल्याला बी येत होतं ते आम्ही दंगा करताना बंद झालं. आता तिने बी माणसंच आहेत की शेवटाला नाही.
हां, मी कनवाडगावचा अजित ढवळे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहे. मी मी गेल्या पंधरा ऑगस्टला ज्यावेळी ग्रामसभा भरलेली होती त्या ग्रामसभेला मी सांगितलं होतं सरपंच साहेबांना की हे कुठल्याही परिस्थितीत हे अशुद्ध पाणी हे लोकांना पाजा लागला आहे, याच्यापासून आरोग्याचा प्रश्न निर्माण होईल व तातडीने हे काढून घ्या. ग्रामसभेला सुद्धा मी हा विषय मांडलेला आहे. आज तगायत मला वाटतं सव्वीस जानेवारीला हा दुसरा ग्रामसभा यायला लागला, आज तगायत ह्याची दखल घेतली नाही व ह्या पद्धतीनं ग्रामपंचायतच्या लोकांनी, ग्रामपंचायतच्या सदस्यांनी ह्या पद्धतीनं लोकांच्या आरोग्याशी खेळत आहेत, हे काय बरोबर नाही. जर हे तातडीनं जर काढून घेतलं नाही याच्यासाठी आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेण्याच्या विचारात आहे. आम्ही एक नाही तीन वेळा चार वेळा त्यांना सांगून बैठले, परंतु त्यांनी याची दखल घेतली नाही. का घेतली नाही मला माहीत नाही, का आम्ही सांगतोय म्हणून घेतलं आहे हेही मला माहीत नाही, परंतु हे लोकांच्या आरोग्याशी जे खेळा लागल्यात हे फार घातक आहे आणि हे कुठंतरी याची दखल घेऊन लवकरात लवकर हे काढून घ्यावं. नाही घेतलं तर याचे पुढं काय होईल हे आम्ही सांगणार नाही. आम्ही प्रत्यक्षात ह्याचं तुम्हाला पोचपावती देऊ. जर हे पाणी जर हे बंद केलं नाही तर मी ग्राम ग्रामपंचायतच्या सरपंचांना व सदस्यांना हेच पाणी पाजल्याशिवाय सोडणार नाही एवढाच इशारा देतो व मी तर थांबतो.